ये ग बापरे, का आज मला सोडायला झाली.
कारण श्रावण आहे ना आणि इकडे आमचे होम मिनिस्टर बसलेले आहेत, सो नॉनव्हेज अजिबात चालत नाही, त्यामुळे भाऊ असं लगेच म्हणतात मग काय साधंच खाऊ मग.
हा हा श्रावण मध्ये नाही चालत. पहिल्या अगोदरच आम्ही म्हणलो होते.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो.
मी कृष्णा स्वागत करतो. कसं हसायला लागली बघा. तर बघा, घरात माणसं असल्यानंतर असा आनंद असतो. एवढे म्हणजे आजारपणातून अडचणीतून जात असताना सुद्धा आहे ना, आई भाऊ आल्यामुळे आहे ना खूप म्हणजे प्रसन्न वाटतंय तिला आणि लगेच रिटर्न जायचं म्हणतात.
हम्म.
आता अशी गोष्ट आहे, आता काय करायचं सांगा. तर खूप खूप दिवसभर इनवलं मी, थोडंसं ही पण नाराज पण झालो.
आणि
नाही म्हटलं तुम्ही जावा, आईला तरी राहू द्या. तर आईनं पण मानसिकता केली की बाबा जायचंच आहे. पण काय सांगणार सांगा, एवढं रिक्वेस्ट करून त्यांना म्हणजे कसं आहे, पपई काढायला आले, त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की ते पण काम आहे आणि हा आणि भाऊच्या डब्याच्या अडचणी येतात म्हणून आई म्हणते मला जावं लागेल, असं त्यांनी ठरवलंय.
नुकसान होतं शेतातलं म्हणून.
आता कितीही म्हणलं आता, कारण वर्षाची रिअल सिच्युएशन दाखवली, ती फोटोज दाखवले की आता सध्या किती गंभीर जखम आहे, किती काय अवस्था आहे. कारण कसं आहे, मध्येच प्रॉब्लेम असा झाला की दुसरी परत गाठ तयार झाली, त्रासदायक गोष्ट होती आणि त्यातून बाहेर पडलो नाही. अक्षरशः त्या दिवशी हे माहीत झाल्यानंतर सुद्धा ती घाबरली होती खूप. तर ते झालं, मग ती दाखवलं तरी सुद्धा त्यांचं चालूच आहे की बाबा जायचंच आहे, नाही परत येतो परत येतो. तुम्ही सर्वांनी सुद्धा खूप वेळा रिक्वेस्ट केलेली की थांबायला पाहिजे वगैरे, कमेंटमध्ये पण तुम्ही सांगता सगळ्या गोष्टी येतात, परंतु इमर्जन्सी आहे ग म्हणून मी एवढी रिक्वेस्ट करतोय त्यांना, तर ऐकत नाहीत. परंतु आता मी हक्कानं सांगितलंय.
ते जायचंच म्हणायला लागलेत म्हटल्यानंतर मग आता देवीचं दर्शन वगैरे घेऊन आले मगाशी.
हा
आता ना थोडंसं मीच म्हटलं की आपण खूप दिवस झालं कुठे गेलेलो नाहीये, त्यांच्या निमित्ताने तरी बाहेर जाऊया मग.
हो, लास्ट टाइम आपण बाहेर कधी गेलो होतो?
जेव्हा तुमचं ऑपरेशन झालं होतं त्यावेळी ताई आणि मई आल्या होत्या तेव्हा, आणि त्याच्या अगोदर जेव्हा हां तुम त्या अगोदर तुम्हाला बघण्यासाठी रामभैया आई सगळे आले होते तेव्हा.
हो हा, दोन हजार तेवीस मध्ये हा ऑपरेशन झालं होतं, त्यावेळेस आम्ही गेलेलो गेलेलो नाही.
जाणं जास्त असं काही होत नाही, पण म्हटलं की चला त्यांच्या निमित्ताने.
हो,
आणि
थांबा थांबा म्हणलं तर दोघे ऐकत नाही बघ. आई सांग आता काय सांगते, सगळेजण म्हणते तर आईने आता राहायला पाहिजे.
राहणार आहो आता पुन्हा काय इथंच राहणार आहो.
कधी पुन्हा पुन्हा आता नाही,
थोडे दिवस दमखा, आता तुरत नाही,
आता तिची अडचण आहे तर नाही.
आता
पुन्हा काय एकत्र राहून करायचंय.
आता राहणारच हाव.
सध्या कामाचे दिवस हम्म.
होय.
काम असलं तरी लेकरू महत्वाचं आहे की हो.
होय, पण इथं माणसं पण महत्वाची आहेत की नाही?
हे दोन जनावर आहे ते त्याचं ते
खायचंय बटाळा
हा नाही
जनावराचं लिहा.
आठ तरी दिवस राहावा आई.
जरा बघितल्यावर तर लक्षात येऊ तुझ्या.
रामू
नाही, आठ दिवस राहा, मी सोडतो. हा
तुरुप जाऊ दे, आता पुन्हा बघू.
इकडे बघा, बॅग भरून ठेवली. याच्यातले आईचे कपडे बाजूला काढा.
पुन्हा काय बघत मी तर किती बरं म्हणायले भाऊजी जाऊ द्या तुम्ही राहावा.
सगळी मानसिक तयारी केली. किती जरी रिक्वेस्ट केली तर आहे ना ऐकत नाही. दोघं पण आहे ना तयारी केली जायचंच आहे म्हणून.
हम्म.
भाऊ पण ऐकत नाहीत बघा.
आई आठच दिवस
सांगा तुम्ही, सांगा सगळं सर्वजण भाऊला, आईला तरी ठेवायला सांगा.
अडचण समोरची
दवाखाना महत्वाचा आहे की र भाऊ.
पर त्यांच्या
तुम्ही बघताय की आता काय सिच्युएशन आहे.
नाही आहे, हे बी बरोबर आहे.
अडचणीसारखी तर नाही अडचण. हे लेकरू नेमत एवढं एवढं.
मग तुम्ही जावा, आईला राहू द्या.
पण ते तिथे बी लय अडचणी येऊ लागल्या हर गोष्टीला.
हाय की अडचण आहे, पण अशा प्रसंगीच म्हणाला. आई भाऊ पण आलेले आहेत आणि एवढ्या म्हणजे कसं हा म्हणजे ठरलेलं नव्हतं असं.
ते जायचं म्हणतायत आजच, मग आजच जायचं म्हटल्यानंतर
त्यांनी मला जवळपास पाच सहा वाजता सांगितलं की आता आज जायचं आहे संध्याकाळी. मग त्यामुळं मग अवघड झालं. मग आता आई भाऊ सोबत बाहेर जेवण करू आणि जेवायला.
या निमित्ताने छान छान गोड गोड आठवणी पण राहतात.
हम्म. हा तेच ना.
आणि आमच्या डमाचं खेळणं चाललेलं आहे.
तर
चला थोड्या वेळात कंटिन्यू करतो व्लॉग.
हा हो
श्री खेळायला गेलाय, त्याला हे घेऊन येतील.
हम्म
आणि हे ड्युटीवरनं आले की हा व्लॉग आम्ही लगेच सुरू केलेला आहे, त्यामुळे मग म्हणजे अचानक एकदम व्लॉग स्टार्ट केला.
हो
सो
हम्म चला हो चला. अरे बापरे, का सहकुटुंब सहपरिवार कुठे चालले?
या, या.
हा.
सगळी जायची रे बाबा जिबे.
गर्दी झाली की आपल्या लिफ्ट पूर्ण नाही की.
हा,
बूर म्हणते बूर.
माझ्याकडे येतेस येतेस का?
ये ये चौका ये
अरे तरी पण आज आजोबा थांब नाही की नाही.
ये का हे का बघा असं कसं.
हा, चला हा चला, हो का इथे हिरो आहे आमचा. हा ए दादू, चला चला या. हा चला चला, हळूहळू वर का श्री पडला. हा चला हळू पडला, माग हात धर गाडी. अरे बापरे, का आजोबा सोबत बघा. आणि हो का इकडे बघा, कोण कुणाला आधार द्यायला लागले तेच कळ नाही मला.
आम्ही तिघे बी एकमेकीला धरलो.
हो वासू
श्री
प्युअर व्हेज आहे बरं का. हा नाही परत तर जागा पण मिळत नाही.
मध्ये
अरे वा वा, छान छान, व्हेरी गुड व्हेरी गुड.
ये बा
हे ते सांग म्हणतात स्टार्टर मध्ये काय पाहिजे ते.
तारक सगळे
हा, त्यामुळं सगळ्या कृष्णाच्याच मूर्ती येतात.
श्री हॉटेलचं नावच वासू आहे, त्यामुळे सगळे वासुदेवाचे अवतार ना. वासू श्रीकृष्ण,
कोणती भाजी खायची मग?
आधीच खाऊन काय
<laughs> हा
कारण श्रावण आहे ना, आणि इकडे आमचे होम मिनिस्टर बसलेले आहेत, सो नॉनव्हेज अजिबात चालत नाही, त्यामुळे भाऊ असं लगेच म्हणतात मग काय साधंच खाऊ मग.
हा, श्रावण मध्ये नाही चालत. पहिल्या अगोदरच आम्ही म्हणलो होते बाबा प्युअर व्हेज असेल तरच जायचं आहे की नाही.
हा, आईचं पण तेच असतं की नाही बाई मला तिथे तर शुद्ध शिवत असते, मला नाही खाऊ वाटत.
हा त्या हो, तर
रात्री आम्ही बसलो दोघे.
मग आम्ही खूप सर्च केलं तर मग आम्हाला हे प्युअर व्हेज एक चांगल्या रेटिंगने मिळालं.
होय, आणि डिस्क्रिप्शन मध्ये डिटेल्स देते, कोल्हापुरात असेल तर विजिट करा.
हा हा, प्युअर व्हेज जर तुम्हाला चांगलं जेवण करायचं असेल तर.
ए तू भाऊंकडून माझ्याकडे काही येत नव्हतीस का?
बोर डायट होत.
आजीकडे ना माझ्याकडे ना
ते जे घेऊन येत त्याच्याकडे येत नाही.
हा.
का
ए श्री
हे श्री, मग आजोबांना थांबायला सांग की जरा. हा
आजोबा थांबा थांबा.
थांबा ना.
पुन्हा येतो, पुन्हा इकडेच थांबतो.
हा.
पण तो रिसर्च
स- प्रत्येक वेळेस हेच असते की नाही, पुन्हा इकडेच थांबतो
तसंच म्हणतात.
आणि थांबतेत का रे?
तसंच म्हणतात.
नाही, आता ह्या वेळेस थांबायचं, मागच्या वेळेस म्हणलेलं.
येतात का रे? अरे निघालेत बॅग भरून ते.
होय, आता निघाली. त्याला माहिती बी नाही.
<laughs> स्त्रीला धक्का बसलेला आहे.
बाहेरच झालंय केळ.
अरे म्हणून तर मग आम्ही शेवटच्या वेळेस प्लॅन ठरवला बाहेर यायचा.
हा
म्हटलं चालले तर मग कमीत कमी व्यवस्थित खाऊन पिऊन तरी जाऊ दे.
हो
नाहीतर ना आम्ही असं ठरवलं होतं की नंतर जरा निवांत जातील भाऊ, काय समजा एक दोन दिवसात जातील पण आई राहतील असं चाललं होतं.
हो, पण आई दोघांनी प्लॅनिंग केलंय का बरोबर? दोघांनी ठरवून प्लॅन केलेला आहे.
भांडणं पिणं नाही.
दोघं जण.
हा, असं प्रेम पाहिजे आहे की नाही?
अरे अरे पिलू पिलू.
हो, या दोघांसारखं मला तर खूप छान वाटत.
हा, नेहमी म्हणती वर्षा की बाबा आई भाऊ सारखा असावा प्रेम.
ती बोलते हे का नाही?
हो,
हा, ठरवलं एकानं जायचं गावाकडे की दुसरं काय बी हो, मग जायचं <laughs> जायचं म्हणजे जायचं.
आम्हाला जायचे म्हणजे जायचे. राहा म्हणा, राहा गाजू, मला सवय झाली म्हणा तुझी.
हा,
लहा तू राहा गाजी माझ्याजवळ, नाही तर मग मी मागे लागून येते बघ मग.
येतेच आता, थांबा जरा, मागच लागते. तिची स- गरज आहे हिला आता आजीची, तवर राहत नाही आजी इथं.
हा हिला बाबा
बाबा बाबा बाबा.
बाबा बाबा
बाबा जाऊ नका म्हणा, नका जाऊ.
बाबा जाऊ नका बाबा, थांबा हो बाबा.
अय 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 अय.
अरे किती किती
कसलं रडत आहे.
किती
नटला नट नटला
नखरे चालू झाले.
चार दिवसात करायला.
लय नाटक करते.
चुप.
हो, चुप कर.
चुप चुप आजोबांना म्हणा दाखव रे. ए पिल्लू, चुप कर, चुप कर दादाला चुप. खूप मस्ती करायला लागली, खूप मस्ती करायला लागली.
गपरे आहे श्री.
काय याला खेळ आहे बिचारीला.
तिला आपटायचं असते न काय.
वरूनच मागवलं
कसं आहे पनीरची टेस्ट भाऊ?
असं म्हणजे छान.
हो. हो. काय करते का तू? तशी काय करते? हा, वन टू नाही नाही दहा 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 म्हणते तू दहा.
असताना भाऊंकडे गेली.
आजोबाला म्हणाले थांबा तुम्ही थांबा, लय भारी वाटायला लागले भारी.
येतो ना बाळाचं कसं माहिती का, तिला कोणी उभं राहिलेलं असेल आणि त्याच्याकडे जर ती गेली ना तर बसलेल्याकडे ती जात नाही, तरी पण ती भाऊंकडे चालली आहे.
बसलेला असतो.
की नाही? भाऊंनी मग अशी फिरवलंय ना मस्त.
फिरविणाऱ्या माणसाकडे लय जात.
हा, मध्ये पनीर चिली घेतलं होतं आणि आता प्रॉपर डिनर करणार आहोत with family after long time. आणि छान वाटते की इकडे आई आहे, इकडे सासू आई आहे, तिकडे भाऊ आहे, तिथं पप्पा असते तर अजून आनंद झाला असता त्यांना. म्हणजे असं असतं की हा भाऊ असल्यास मी येतो, पण भाऊंचा पण अचानक प्लॅन ठरला. नेक्स्ट टाइम पप्पा आणि भाऊ सोबत येतील मे बी. त्यानंतर जेवण आलं. जेवणामध्ये एकतर वासू स्पेशल त्यांची एक डिश होती, दुसरं होतं ते म्हणजे पनीर मसाला आणि एक होती मिक्स व्हेज. म्हणजे जरी एक आवडली नाही तर दुसरी ऑप्शन असावं याकरिता. आणि हे अशा पद्धतीने आमचं छान असं आजचं डिनर आहे.
जेवण आलंय आणि इकडून सरांचा फोन येतो, इकडे गप्पा मारायला चालू आहे आणि इकडं जेवण सुरू केलंय आजी नातानं. बघा बघा कशी जुडी आहे. श्री चांगलं आहे का जेवण?
ह्याला जाऊ दे वापस, वहिनीला जाऊ दे.
घ्या ती बी भाजी. बरं ठीक आहे.
आहे की
रोटी सर्वांना
पनीर आहे. श्रीबाळ थोडं घे, थोडस.
होते एकदा वाचलं जेवण.
होय भाऊ, कसं आहे? छान आहे ना? आई तुमच्यासारखं आहे ना? <laughs> तुला आवडलं का? आवडलं? त्यातल्या भाज्यांचं नावच माहित नाही, एकाच माहिती आहे मला तर.
यात वासू स्पेशल आहे, तिथे इडली स्पेशल मिक्स व्हेज आहे.
एक चमचा
घ्या, नाही नाही घ्याय जास्त. हा
एकच चमचा टेस्ट बघ. दोघे पण तसंच. श्री राईस, जिरा राईस.
श्रीला आवडतंय तसला जिरा राईस. कसं होतं चवीला जेवण? एक नंबर होतं ना? भाऊंना खूप जेवण आवडलेलं आहे.
घरातून यायला कुणीच तयार नव्हतं लिटरली, आणि इथं आलाच प्रत्येक जण खुश झाला.
हा हो, म्हणे मला भूक नाही, मी खात नाही ना.
जेवण एवढं छान होतं,
कसं वाटलं जेवण?
जेवण एवढं छान होतं ना, सगळ्यांना आवडलं.
होय.
आणि घरातून येताना आमच्या सगळे मंडळी म्हणत होते की नाही नको नको नको. थोडक्यात मी तुम्हाला इथला ॲड्रेस सांगते, अगर जे कोल्हापूरमधले जे असतील तर त्यांच्यासाठी वेटिंग वगैरे ॲटमॉस्फिअर पाहू शकता.
आणि वेटिंग बघू शकता बाहेर.
मस्त अप्रतिम छान असं जेवण होतं आणि आम्ही अचानक आलेलो पण मस्त झालं.
तर आम्हाला जेवण खूप आवडलंय. म्हणजे आम्ही काय व्हेजमध्ये ना चाटून पुसून खाल्लंय श्रावण महिन्यात
<laughs> पिल्लूने पण खाल्लंय मेन म्हणजे.
आणि खूप छान आहे, सर्वांना जेवण आवडलं आणि गर्दी पाहून तुम्ही बघू शकता.
वेटिंग.
मला मित्रांनी सजेस्ट केलेलं ग की वासूला पण एवढं कसं काय जेवायला गेला नाही, मग मी हा ट्राय केला, खूप छान आहे, एक नंबर.
होय.
आपल्या व्ह्युअर्ससाठी आहे ना ऍड्रेस सांगूया, म्हणजे ज्यांना यायचं ते येते. दादा हॉटेलचा ऍड्रेस वगैरे
आपल्या या हॉटेलचा ॲड्रेस साने गुरुजी राधानगरी रोड, वासू हॉटेल, केदारलिंग बेकरीच्या बाजूला.
अच्छा.
हा, आणि प्री बुकिंग वगैरे काय आहे का, म्हणजे वेटिंग?
झालं, प्री बुकिंग पण आहे किंवा
आपला एखादा कॉन्टॅक्ट डिटेल वगैरे असतील तर डिस्क्रिप्शन साठी सांगू शकता तुम्ही.
घ्या ना, माझा नंबर घ्या, nine five seven nine eight zero seven one one seven हा माझा नंबर आहे. कधी प्री बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट करू शकता.
Okay, thank you so much. आणि जेवण अप्रतिम होतं.
खरंच चांगलं होतं.
ओके, याच्याशिवाय जेवण पूर्ण होत नाही. <laughs> भैया कसं होतं जेवण सांग सगळ्यांना.
हा
हा,
किती खुश आहे बघ, किती छान दिसायला.
आणि आमच्या घरातून निघताना असं कुणी तयारीने आलं नव्हतं, असं आलो आम्ही. आणि टेस्ट वाईज असं वाटत होतं फर्स्ट टाइम ट्राय करतोय तर कसं आहे कसं नाही, पण खूप छान, खूप छान होतं. आणि आमचे आजी आजोबा शतपावली करायला निघाले पण, आणि खरं तर आज आई भाऊ जाणार आहेत, त्यामुळे पण आम्ही प्लॅन केला की म्हटलं त्यांच्या निमित्ताने का होईना.
छान वाटतं गर्दीमध्ये. हा
वासू नक्की भेटता. दोघींना पण चालायचा प्रॉब्लेम आहे.
आता तर छान झोपलं, सकाळी मी आठ वाजता नेऊन सोडतो.
हा सकाळी जावा, आता एवढ्या रात्री कुठं जाताय बरं. या
या हळू या.
हे बघ, हे पोरगी कशी हसते मध्ये आलं की. काय ग पिल्लू, सगळे दिसायले तुला?
कशी किती खुश असते ग, कसली दिसायला लागली.
हम्म.
किती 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 किती
बलपाकुडी तर लय दिसती. दिसते.
हो तुम्हाला ह्यांच्याकडून तुमच्याकडे इले
पप्पाकडे चालले की ओळख धरले.
तरी पण. आणि आजोबा म्हणजे चाललेत का नाही ग पिल्लू? कट्टी करतो आजोबांची.
बाप रे योगा, आज मला सोडायला झाली तरी पण आजोबा चालले तर
काव दिलाय का नाही पप्पानी पिल्लू?
नाही नाही तो निळा चाललो.
थोडेला चाललं बघ.
अरे
तो भाऊ चालले
नाही आता नाही नाही चाललो.
भूर
घ्या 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 म्हणायला लागले. हा जायचंय आजोबाकडे. आली की
येऊ लागले की बाबा.
गार आहे गार.
Bye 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 bye
bye.
कळवा कळवा आल्यावर मागे लागते याला.
बाहेर चालली, भूत चालली तू. बाय करा, bye.
bye bye bye.
आजी आहे
जा बर का तू, बाय बाय. हा जावा तिथं लावा बर का आजोबांसोबत.
नामजन्यात लावा, नामजन्यात.
आता
चला म्हणायला लागली बाहेर.
इकडे इकडे जावं जावं नको.
तिकडे जायचं असते.
जाऊ. आता
त्या ह्याच्यामुळे.
चला म्हणते.
मला जाऊ शकणार नाही भाऊ.
आता कसं आहे माघारी येईना. असं इकडं.
इकडं आलेले कळत
तिला बाहेर जायचा रस्ता माहित आहे.
इकडे या बरं.
आता इकडे आल्यास कस करते बघ. आता वापस या भाऊ, भाऊ वापस या जरा, जरा आल्यासारखं करा. बाहेर नाही म्हणते.
चप्पल घेऊ हो.
लपवली.
भाऊ जाऊ शकत नाही कस काय?
कारण की मी बॅग लपवली.
आता बसा.
बॅग लपवून ठेवली आहे.
नाताना तुमच्या बॅग लपवून ठेवले, कसं जाता जाऊ आता.
राहू द्या काय करते.
श्री.
मी बॅग नाही देणार किती उडकलं.
ए चला मग येणार.
हा तसं वाकाई ना.
आणि सांभाळा. हा? काळजी घ्या काळजी.
काय तुम्ही काळजी घ्या ना, चालला होईल कशाची काळजी घ्या काय
हा? काळजी.
गपकी ना.
बसा.
होय होय, काळजी घ्या ना, चालला होईल काय काळजी घ्यावी, काय करा, किती राहा म्हणलं तर
श्री आजी चालली बाय, जय तू पाया पड, मी पाहू
आजीला येऊ ना आजी.
चांगलं गुण द्याय म्हणावं देवाला.
यो आजीला येऊ.
देते हो, आज बारीकच आहे.
आठ दिवस तरी राहिला असता तरी.
अरे आजी
नाहीतर काय उग.
आठ दिवस.
देवा
भाऊला या म्हणा.
हा हा पिलीला लय मजा
भाऊंना सोडे ना आता पिल्लू.
जा पप्पा बरं.
वाटते.
ये.
ग बाई बोल बघा की लय गुणाची आहे वय, काहीच खात तर
लय गुणाचं बाळ ग माय. हं, काय बी शांत
काय करावं
वरवर तर नुसतं दुधावर दिस
बसतय.
आले आणि माघारी फिरले की रडले.
गुणाचं बाळ आहे.
तरी आता किती पंधरा दिवस झालं बघा तिला जेवण वरच चालू आहे आता तरी.
दूध बल्ब आहे का नाही, दूध कांडी पांढरी शुभ्र दिसायची.
होय होय.
या
तुझं दादा, ए दादा, ए दादा, दादा
या.
तुला म्हणजे बस.
यो काय
बॅग कुठं आहेस रे?
नाही देणार.
दे रे दे.
रे
राहू दे मग माझे कपडे टोचले.
ना बॅग लपवून ठेवली आहे आणि हे शोधतायत, मिळतच नाहीये.
कसं बघायला गे.
मग मला पण येऊ द्यायचं.
चल.
बाय करायले आजोबा. ठेव का? Bye bye.
Bye.
बाळा.
लक्ष्मीला जायचंय आपल्याला.
लक्ष्मीला यायचं छान छान.
लक्ष्मीला जाऊ,
हम्म. लय
लक्ष्मीला जाऊ रे.
लय हुशार.
आजी आजोबासोबत जायचं म्हणतोय हा, आणि आता म्हणतोय मी म्हणलं घरी जा तर सोडूच तर तरी थांबू द्या म्हणतोय. वाटतंय तर मग आजी आजोबाला थांबून घे ना. थांबतेत का तुझ्यासाठी आजी आजोबा? नाही. बघा रडायला लागले बघा. याच्याकडे तर बघून थांबा. नको हा नाही बा हा हा चल मी गाडी घेऊन येतो हा पाठीमागून. हा तर बघा आई भाऊला गाडीत बसवून वाट लावलंय. आता किती वाजले तर अकरा वाजून गेले असतील. हा तर बावीस सत्तावन्न म्हणजे अकराला तीन मिनिटं कमी येतं. भिजत आलो येताना, त्याच्यामुळं थोडी सर्दी झाली आणि खूप रिक्वेस्ट केली परंतु ते काही थांबले नाहीत आई भाऊ. चला घरी गेल्यास बोलूया आपण. अकरा वीस झालेत मला यायला. चला डोकं जाम दुखतंय. श्री झोपलेला नसणार कारण त्याला ना सगळेजण असावं वाटतं. त्याला थोडस रागावलं मी, बाळा तसं नाही करायचं म्हणल्यास तो थोडासा नाराज झाला आणि आई भाऊ थांबले नाही म्हणून त्यामुळे पण नाराज झाला. सगळे झोपलेत बहुतेक. त्यांना रिक्षाने पाठवलं आणि रिक्षा परत मिळत नाही म्हणून आहे ना मी गाडीवर गेलो आणि पाऊस भरपूर होता, रेनकोट पण विसरलेला आणि ते पुढे गेले असते तर काय कुठे शोधणार म्हणून आहे ना मी गेलेलो पाठीमागून. तर श्री खूप नाराज झाला. श्री जायचं म्हणत होता सोबत, पण खूप हट्ट केला यावेळेस आई भाऊने दोघांनी पण. असं आपणच समजून घ्यायला हवं आहे की नाही. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. <laughs>